नमस्कार. आज वसई भाबोळा यशवंत काउंटी ह्या ठिकाणी वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन केले होते. सदर कार्यक्रमासाठी माननीय श्री राजीवजी पाटील, प्रथम महापौर, वसई विरार शहर महानगरपालिका, नारायणजी मानकर, माजी महापौर, प्रवीणजी शेट्टी, माजी महापौर आणि प्रकाश रॉड्रिग्स, माजी उपमहापौर, तसेच माजी नगरसेवक आणि सभापती आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये ह्या ठिकाणी वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन केले होते. आता आपण बघूया ह्या ठिकाणी वृक्षारोपण कार्यक्रम आणि मान्यवरांनी काय सांगितलं, काय बोलले ते आपण ऐकूया.
प्लास्टिकची ब- एक कट करा. हे आहे ना, अशी करून डायरेक्ट अशी नको कट कट करून अशी फाडायची, तर त्याची मुळं नाही फाडली पाहिजे.
प्लास्टिक कट करा, मुळं खाली गेली.
हे पाणी आण कॅन भरून योगेश. हे आहे ना काहीतरी सीड नाही कटर असं हे कर ना.
नाही, हाताने कापेल बघ.
त्यांनी काय सांगितलं की हे जे कापतात ना असं, हं, त्याच्यानी मुळं कापतात नाही, कापली नसलेली बरी, असं एका नर्सरीवाल्याने सांगितलं मला. या मानकर साहेब, मानकर साहेबांच्या हस्ते आपण पहिला झाड लावूया. हे घ्या मानकर साहेब. अरे, हो अण्णा घ्या, थोडं पाणी टाक, थोडं पाणी टाक.
किरण लावायचं.
चला घ्या.
बाई बाई थोडा बघायचं.
पाणी बाजू.
अंकुश अंकुश
होय का, तुम्ही नाना थोडा हात लावा. बोला गणपती बाप्पा.
एक फोटो आहे ना, असं एक बघून घेतो मी. सर सर साहेब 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 समोर समोर.
फावडा काय आहे का रे?
Yes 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 sir, thank you.
एक मिनिट, पाणी घालताना एक मिनिट, माती एक ढकल रे. इकडे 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 इकडे
थांब, पहिला पावडर कुठे आहे?
ठीक आहे.
इकडे इकडे
तो लाल लाल म्हणून लाल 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 ती नको, ग्रीस नाही गेली पाहिजे. नाही, थोडं याचा आहे रे. ठीक आहे, वरती चालेल, वरती चालेल ते. नंतर बांध ना.
सगळे वाढणारे आहेत माणसं ती लावतील.
जरा एक सेकंड, एक पाणी टाकताना एक फोटो.
हे अंकुश असं आहे.
बस बस.
इकडे येणार ना बघायला. आठवड्यात एकदा फेरी मारतो, वॉकिंगला इकडे येतो. सगळे वाढणार थोडा तो कोण माणूस
चालेल काय पाण्यातच का काढायला लागेल?
हा चालेल ना. नाही, माती नंतर खेचायची. लाल मुरुम दिसत नाही रे.
नाना ना द्या.
माती कुठे आहे? माती आण पहिले. ही नको माती.
हे अंकुश, लाल लाल माती कुठे?
इकडून आहे.
हे घेऊन.
घ्या घ्या प्रवीण अण्णा घ्या.
साहेब
पटकन खेचून घे, नाहीतर हा पाणी फावड्याने मारून.
फावडा फावडा माती माती खेचा म्हणजे ते जाईल.
फावडा आण, फावडा आण. आणि माती इकडे आण.
हा केलं सुनील, हा, ही माती खेचा.
फावडा ए बाबू फावडा दे. फावडा दे इकडे.
फावडा आण.
ही गोणीवर माती ढकल ते.
ठीक आहे, टाक ती अख्खी गोण टाक.
गोंड गोंड टाक, गोंड टाक, गोंड.
ती अख्खी गोण याच्यात खाली टाक. तो पाणी बाहेर जाईल.
अनुभव अनुभव असा आहे बोलायची शेती केलेली आहे मानकर साहेबांनी. ही पण अजून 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 माती आहे, थोडी टाकी पण.
ये बिल.
इथे एक मोठा वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपले महापौर माननीय मानकर साहेब इथे आहेत, प्रवीण शेट्टी आहेत, बरेचसे नगरसेवक आहेत, सुनील अचोळकर, ही सगळ्या मंडळींनी एक चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे. मानकर साहेब म्हणाले त्याप्रमाणे वृक्ष लावू नका, ते लावा आणि जगवा. निदान एक चोवीस महिने तरी त्याची निगा राखा, वृक्ष आपोआप लागतील. वृक्ष लागवडीची का आवश्यकता आहे आपण सर्व जाणता. मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करेल की आपणही आपल्या माध्यमाच्या मार्फत सर्व नागरिकांकडे हा संदेश द्या की यशवंत काउंटीतर्फे आणि आमच्या या कंपनीतर्फे आपण जो मागेल त्याला वृक्ष देण्याचा आम्ही मनोदय आखलेला आहे की ज्यांना ज्यांना रोपं पाहिजे आहेत त्यांनी घेऊन जावीत आणि ती जगवावी. जगवण्यासाठीचा एक कार्यक्रम आपण जो करणार आहोत, आम्ही आमच्यातर्फे इथे कॉन्ट्रॅक्टर दिलेला आहे. तसं ज्या सोसायटीला पाहिजेत ज्या प्रकारची झाडं ती जर नोंदवली तर एका महिन्यामध्ये त्यांच्याकडे पोहोचवू. ही पावसाचे चार महिने आणि नंतरचे चार महिने असं सातत्याने आठ महिने हा उपक्रम आम्ही आपण हाती घेतलेला आहे आणि हाच उपक्रम पुढचे दहा वर्षही घ्यावा अशा प्रकारे एक आराखडा तयार करत आहोत. आणि त्यातनं आपल्या वसई तालुक्यामध्ये विविध ज्या प्रजाती आहेत आपल्या भागातल्या, आपल्या सह्याद्रीच्या डोंगरातल्या, त्या प्रजाती इकडे लावाव्या आणि ते जगवावे असा एक उपक्रम केलेला आहे, जेणेकरून सावली मिळेल, पक्षी येतील, ऑक्सिजन मिळेल आणि आपल्या लोकांना सुसह्य असं आयुष्य मिळेल. ही एक संकल्पना आमची सगळ्यांची आहे. आपल्या सगळ्यांना धन्यवाद, नमस्कार.
आपण एकीकडे झाडांसाठी पुढाकार घेत असताना वसई विरार परिसरात मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड होते, त्या ती रोखण्यासाठी आपण काय उपाययोजना किंवा काय आवाहन कराल?
नाही, वृक्षतोड होत असेल असं मला वाटत नाही, पण वन खात्यामध्ये काही प्रमाणात वृक्षतोड व्हायची पूर्वी, पण आता त्याचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे. कारण काही आदिवासी मंडळी चरितार्थासाठी हे करायचे, पण आता हळूहळू ते बंद झालेलं आहे आणि खास करून घरोघरी गॅस पोचल्यानेही त्याचा परिणाम झालेला आहे. महानगरपालिकेने एक चांगला उपक्रम, मानकर साहेब म्हणाले आम्ही बॉडीमध्ये असताना आम्ही खूप चांगला उपक्रम घेतलेला होता. त्या वर्षी आम्ही दहा लाख रोपं आमच्या स्वतःच्या नर्सरीमध्ये तयार केलेली आणि प्रत्येक सोसायटीला आम्ही विनामूल्य दिलेली. तोच उपक्रम चालू होता, पण गेले पाच वर्ष झाले प्रशासकीय राजवटीमध्ये याला कुठेतरी खंड पडलेला आहे. पण पुढील येणाऱ्या वीस वर्षाची आम्ही खात्री देतो की सातत्याने अशा प्रकारचा उपक्रम महानगरपालिका आणि इकडच्या विविध संस्था आहेत त्यांच्या म, तर्फे आम्ही आयोजित करू. मी पत्रकारांना विनंती आहे, पत्रकार संघ खूप मोठा आहे, तुम्ही पत्रकार संघानेही आपण स्वतः एखादा विभाग दत्तक घेऊन आपल्यातर्फेही अशा प्रकारचा वृक्ष लागवण आणि वृक्ष जोपासना करावी ही आपल्याला विनंती.
जरा जवळ जवळ या म्हणजे चांगलं. जरा मागे. एक मिनिट आहे, पहिलं व्हिडिओ घेतो. हा, आता बा- मा- मागे या. Sir, phone. Wait wait wait. एक मिनिट हा. Okay okay.